नमस्कार, मी Prof. Yashraj Parkhi, Congress पक्षाचा कार्यकर्ता आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सदस्य. पुणे महानगरपालिकेच्या वतीने वेगवेगळ्या योजना घोषित केल्या जातात. आज मी तुम्हाला सांगणार आहे योजना क्रमांक 21. ह्या योजनेअंतर्गत ज्या ज्या दिव्यांगी महिला पुरुषांना 60%पेक्षा जास्त अपंगत्व आहे, अशा व्यक्तींसाठी पुणे महानगरपालिकेच्या वतीने दरमहा 2000 रुपये म्हणजेच वार्षिक 24,000 रुपये ही या ठिकाणी अर्थसहाय्य केलं जातं. अर्थात त्यासाठी जे आपले दिव्यांगी पुरुष आहेत ते पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहणारे असावेत. त्यांना अंधत्व, अल्पदृष्टी, कर्णबधीर, बहिरेपणा, कमी ऐकू येणे, लोकोमोटर डिसॅबिलिटी, ठेंगूपणा, त्याचबरोबर इन्टेलेक्च्युअल डिसअॅबिलिटी, ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर, सेलेब्रल पल्सी, मस्क्युलर डिस्ट्रॉफी, दीर्घकालीन मज्जासंस्था विकार, विशिष्ट शैक्षणिक अपंगत्व, कुष्ठरोगपीडित, मल्टिपल स्केलेरोसिस, संभाषण भाषा अपंगत्व, थेलोसिमिया, हिमोफिलीया, सिकल सेल डिसीज, कर्णबधीर अंधत्व यापैकी कुठल्याही प्रकारचं जर त्यांना अपंगत्व असेल किंवा अॅसिड हल्ला झालेली व्यक्ती, पार्किन्सन डिसीज अशा असलेल्या व्यक्तीला हे 2000 रुपयाचं अर्थसहाय्य दरमहा दिलं जातं. तर मी तुम्हाला विनंती करतो, जे जे व्यक्ती जे अपंग आहेत, दिव्यांगी आहेत, अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की फॉरवर्ड करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय भारत. जर तुम्हाला हे माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.